या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागल तालुका शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांच्या नेतृत्वाखाली कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली. कागल तालुक्यात पावसामुळे शेती आणि पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. किती लोकांचे पंचनामे केले आणि कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळाली याची यादी द्या, अशी विचारणा संभाजी भोकरे यांनी केली आहे.
कागल तालुक्यात 15 ते 20 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे सोयाबीन, भात, ऊस, भुईमुग इत्यादी अनेक पिके पाण्याखाली गेली. या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणे, खते, शेतीची मशागत केली आहे. या अतिवृष्टीमुळे पिके पाण्याखाली गेली असून कर्ज कशानं फेडायचं याची चिंता शेतकऱ्यांना लागली असून शासनानं त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आली. यावेळी कागल शहर प्रमुख अजित मोडेकर, उपजिल्हा संघटिका विद्याताई गिरी, म्हाळू अजित बोडके, उपशहर प्रमुख प्रभाकर थोरात, अशोक पाटील, संदीप कांबळे, वैभव आडके, दिनकर लगारे, दादाराव मालवेकर, रामदास पाटील, किरण दळवी, अजित बोडके, वैभव मोडेकर, रामचंद्र गिरी, चंद्रकांत सांगले, शिवसैनिक शेतकरी उपस्थित होते.